कसाबची हँगिंग ही एक फार महत्त्वपूर्ण लीगल प्रोसेस होता, कारण सव्वीस अकरामध्ये देशाचे इनोसेंट सिटीजन्स, Maharashtra Police आणि आणखीन मोठ्या प्रमाणावर ऑर्गनायझेशनची लोक, ऑफिसर्स, स्टाफ ते शहीद झाले होते. Maharashtra प्रिझन कारागृह विभागाला हा एक एवढा मोठा चॅलेंज होता ज्यासाठी आम्ही सुमारे एक महिना सतत काम केलं, म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. त्याशिवाय जवळजवळ सहा महिने लीगल प्रोसेस मध्ये आम्ही अडकून होतो, बिझी होतो. तर मला इथे Maharashtra कारागृह विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी, विशेषतः आमचे जे येरवडाचे सुपरिंटेंडंट होते Yogesh Desai, त्यांचे कामाची प्रशंसा करायची आहे की त्यांनी एवढे सेन्सिटिव्ह प्रोजेक्ट, ज्याला मी प्रोजेक्ट एक्स नाव दिला होता, त्याला सक्सेसफुली, यशस्वीपणे पार पाडला आणि कोणालाही, मीडियाला किंवा साधारण नागरिकाला ह्याची कल्पना सुद्धा नव्हती. त्यासाठी Maharashtra कारागृह विभाग, Maharashtra Police आणि रेव्हेन्यूचे काही अधिकारी, मंत्रालयाचे सेक्शनचे अधिकारी कर्मचारी, त्यांनी ही बातमी गुप्त ठेवली आणि एक्झिक्युशन सक्सेसफुली आम्ही संपवू शकलो. कारण प्रत्येकाला असं वाटायचे आपण काहीतरी देशासाठी करतो, काही जे लोक आमची शहीद झालेले आहे त्यांच्यासाठी आम्ही हा प्रोजेक्ट एक्स हाती घेतलेला आहे. तर कमिटमेंट, डेडिकेशन एवढी स्ट्रॉंग होती की कुठूनही ही माहिती लीक झाली नाही. मला पर्सनली महिला अधिकारी म्हणून, एक लीडर म्हणून, एक वुमन लीडर म्हणून हा यासाठी चॅलेंजिंग वाट.